नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या या नव्या कोरा भागात मी विनय घाडीगावकर आपले खूप खूप स्वागत करतो. तर आताच मी आणि बाबू देवगडवरून आंब्यांसाठी लागणारे जे बॉक्स आहेत, 2 डझन, 5 डझन, 1 डझन, ते सर्व घेऊन आता घरी आलेलो. आणि आता बाबल्याचे काय धांदला ते तुम्ही बघशालच. आणि आपले आंब्यांचे आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील आंबे काढतानाचे, त्यातच मी सांगितलेलं ज्यांना कोणाला आंबे हवे असतील त्यांनी बाबूशी कॉन्टॅक्ट करा. तर तेव्हापासून बाबूला बरेच कॉल आले आहेत आणि त्यानंतर आता हा तिसरा दिवस आहे आणि दररोज आंब्यांचे बॉक्स गाडीवर बाबू पाठवतो आहे. आणि आता तीच धांदल चालू आहे. ती आता किती कितपत काय त्यांच्या आज किती बॉक्स जाणार ते बघूया. आली रे आली, पुष्पाताई आली.
कोणत्याचे 2 डझन आहे किती?
मग इकडे ये, पहिलं तू इकडे ये, जवळ ये.
2 डझनचे 2.
त्या दिवशीचं तुझं पेमेंट झालं आहे की नाही तेवढं मला सांग. हा म्हटलं काय सर,
चटकन आहे ना त्या दिवशीचा लक्षात
बँकेत दिलं डायरेक्ट, बाबल्याने डायरेक्ट ट्रान्सफर केलं ना बँकेत.
ना. चल चल उठ चल.
ह्याचा झाला ट्रान्सफर म्हणून बोलले तुझा झाला की नाही.
1 वाजलो, एकच तास आपल्याकडे फक्त.
नाही.
एकच तास बघा, गट धांदल बघा, यो बघा.
हा हा, यो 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 की येतो की.
वर्षा.
दिलीप फाडी आहे ना.
आणि विद्या शिरोडकरचो एक ह्यो लिव रे.
हां तू ठेव, लिहितोय मी, लिहिण्याचं माझ्याकडे दिलेलं काम. पुष्पा तुझ्याकडे काय टेम्पेत भरूचा जेव गेलं
मी चालली जेवायला. तकडे.
काय चला जेवण्याचं काम धंदा तर ही वाट नाही हा येवची.
हे जरा तकडे सरकव ना.
बॉक्सांचं काय होत नाही.
काय डांटा घाली नाही ते खोली येत नाही इकडे ते.
उठ ना मग.
हॅलो, आता फोन उचलला की बॉक्स तिसरीकडे डायरेक्ट.
ठेवलंच ती एक डझनाची पेटी खाया, त्याच्यात पाठवणाऱ्याचं नाव नाही लिहिलेलं. आता काय कुळे खै टाकलं ती किती
बाय बाय, कातर नाही.
शे बरोबर नाही हो असिस्टंट बाबल्याचो.
धर धर, लिव लिव बाबा लिव बाबा लिव.
पाठवणारं काय लिहू रे? बाबला गाडी,
मुकेश गाडी.
बाबलो गाडी. ए पाठवणारच काय?
हा आठवणार आणि होय होय, नको बाबलू नको लिहू, मरती ते.
बाबलो.
बाबलो व्हायचे तर विचारते.
चला
चल ही ट्रॅक्टर चिंचपोकळीची.
तो एक एक अजून एक डझनाची करण्याची होती.
विद्या शिरोडकर.
झाला जेवण इलास बरं. अरे बघ खाली आज जेवणाचा कार्यक्रम आहे तो बघा बबलूच्या घराकडे. जेवण झाला काय? झाला रे. हय ये बाबलो बोलावता.
बाबल्याचं
जेवणाचा कार्यक्रम चालू आहे आणि हय आमचा ह्या चालू आहे. भूक लागली आहे माका मरणाची.
तर नाव लक्षात नाही ये बा.
अजून नावं झालीच नाही हं.
महेश काकाचे 6 कर, 6 बॉक्स.
ओके,
काय पत्रावळ,
चांगलो गारो कर मोठो.
काय रे पत्रावळ? ए जेवतोय आधी.
ए हर्षो मोठो गारो करणार वा.
ये बबल्या.
शरद
अरे
हर्षो मोठो गारो करणार वा. तुमच्या बरोबर थांबलोय म्हणजे काय तो भाऊ.
काय मेला घेऊन आता येतो लोक सगळे
हा भारी.
पोटात आग पडली तर
हे बघा जेवणाकडे मस्तपैकी
युट्यूब वाले
वाईट डाळ ना.
हो भाजी घालून
शरद जेवलो.
एवढे लोक सगळे पंगती उठून गेले.
मग लेट इलेला बरा.
काय लेट
टेन्शन गर्देत कशा गोंधळ हो.
गर्दी नाही होते.
भात ना भात
जेवले ना हात
विनोद नाही का कधी?
येता हो भात ना.
पुढे पुढे येता.
अरे ते दोन तीन पंक्ती सुटले हो.
ह्याचा काम चालू आहे ना,
मग हे तुमका मरतापासून एवढे लोक गावले.
अरे बिझनेसमॅन झालो ना.
या
आपा जेवलो तू पोट कसा वर दाखवता वर तसाच टाक बिया पोट
हा हा
बॉट
दिसता.
हो.
आपा कशाबद्दल जेवण ता सांगलंच नाही.
अरे आमचं हे मूळ पुरुषांना होय, त्याचं दरवर्षाप्रमाणे आम्ही वेट
हा
बस बस
करतो आणि सगळ्या वाडीच्या लोकांका जेवण बोलावतो आणि जेवू.
चार शब्द गोंदावलं बुतूर.
हा तर बंद करता जरा मध्ये मध्ये.
कळाले नाही, कळाले नाहीत ते.
सांग तिथे मामा आमचा मरतोय, काम करतोय.
पोटी पुट्टा.
का जा त्याच्या मामात घुस. काय मेले.
अगो बोल.
त्यांका माहिती आहे मा,
नको मी नाही
त्यांका माहिती.
नाही बोलत.
बोलत.
सांग मामा इथे मरतोय, त्याला आज बोलायला पण टाइम नाहीये असं तरी सांग.
तूच
काय धांदल गडबड चालली आहे ते बघा.
अरे असा रावला एकदम असा.
एकाच ठिकाणावरचे सगळे बॉक्स असल्यावर काय असं बटणार आत कशाक तू
कोण?
अरे तू तरी बोल काहीतरी.
कानपट्ट्याचा फोन टाकू का बाय?
त्यांनी कॅमेरा ना तू काय ता बोल चल.
माझा बोलतोयच.
काके आम्ही कसे मरताव ते बघ. असा सांग, असा सांग. ही थंय मालकाच्या हातात पेटी पोची लागत, माझं माका झोप पण लागत नाही, माझं अन्न पण गोड लागत नाही.
दोनदा दोनदा भात घेऊन झालो, दोनदा भात घेऊन झालो सांगताकडे,
आडवं हात मार.
दोनदा नाही रे, एकदा एकदा
दोनदा भात घेऊन आणि ऑन पण गोड लागत नाही काय काय चला इथे आम्हाला कामाला लावलंय मगातपासून.
वाढणाऱ्या विचार एकदाच घेतलं.
आम्ही मारता मागापासून बॉक्स भरून भरून.
ह्यो दोनदा भात खाऊन झालो, माझा नाव घेतला.
अच्छा अच्छा, मी एकदा तरी मग आप्पा बोलता घी भात घे, नाही म्हणता तरी काम चालू करूचा.
होय.
बाबल्याचे बॉक्स जाऊचेत गाडीवर.
आणि बाय हय मे महिन्यात त्याका लय भूक लागता, त्यामुळे त्या मार खाण्यासाठी हय येता.
कोण नाही तुझ्या खाऊ की येता.
अर्ध्या ह्याच्यावर ना उठलोय मी आता परत खाऊचा.
गो मार खाव जेवक नाही, मार खाव घेता भूक लागली की.
हे ज्ञानेश्वर ट्रॅव्हल्स बोरिवली दोनच होत, दोन जणांचे.
पिंक्यान त्याका
हो.
आणखी बघ कोण हा काय जाणार. ठाण्यावाले खय पाठ घेते,
आणि भांडूपली खंय जाणार, खयच्या गाडीत जाणार?
ठाण्यावाले कळवा नाका आणि तीनच नाकावाल्यांचे लिहू.
गो बाय.
हा ते खयच्या गाडीवर?
ते ठाणेश्वरवर देऊया,
ठाणेश्वर खयची? बदलापूरवाली.
हो
बदलापूरवाली नाही,
अजून खयची?
ही बोरवलीवाली.
बोला.
त्याच्यावरच जाणार ते.
होय होय, भांडूपवाल्यांच्या थंय
भांडूपाल्यांचे पण थंयच.
मग मागाशी तास सांगितले होते त्यांना.
भांडूपाल्यांचे थंय, कळव्या नाक्यावाल्याचे पण थंय.
मग
थंय.
थंय त्याच गाडी.
मग मगापासून विचारतोय तर काय बोलतो नाही तो.
तुका कळा नाही काय? मामाची धांदल. आंबे दाखवू जाते, आंबे तर बघितलं नाही हो. खाली घेतले सर, कॅमेरा खाली जमिनीत घातला नाही, याचा काढते का.
हे बघा आंबे.
2 डझनच्या 2. नाव काय तुमचं ते?
साधारणशा बॉक्स पडणार नाही उचलणार आहे.
5 डझनच्या 2.
खय लिहूचा ह्या?
हय लिहू, हय घेणार आली दे मी सांगते.
हा आता मग केलं ना मी तुम्हाला कॉल.
हय लिहू घेणारा, हय मोबाईल नंबर टाक, हय पाठवणार लिहू.
हॅलो
असं
एवढ्या ह्याच्यात बसणार?
हॅलो,
बसणार. आमचं मिनू मामा हे बघा नाव लिहितं Paytm
ते 2
घेणार काय घेणार?
घेणार.
आंबे घेणार.
अंकुश सावंत बरोबर, मीरा रोड, 5 डझन अंकुश सावंत लिहू.
कसं त्याच्यात
हां चालेल चालेल, ओके.
न्यू रायटर उठ. हे बघा न्यू रायटर आलेले, पकडा. अंकुश सावंत, मीरा रोड,
हां झाला.
नंबर?
नंबर सांग ना.
99
थांब एक मिनिट.
30 80 58.
नंबर अर्धो मराठीत अर्धो इंग्लिशमध्ये सांगता. पाठवणार.
मुकेश गाडी.
बाबला गाडी.
हां लिहू बाबला गाडी काहीतरी, मुकेश गाडी लिहू.
आमदार मुकेश गाडीकर. पुढे
मंत्री कॉल पण नसते पण ह्याच्या ते का
एका माहिती आहे रे परत. ए हय लिहित कोण आजो, हय आजो लिहित.
हे बंद करू मी.
काय खय खय लिहूचा?
पाकर हय पाकर हय पाकर.
अबे इथे गाय
असू दे.
घे ना, हा घा कर. हय पा हय घा. अरे हय लिव हय लिव हय घे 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 ना.
याच्यात लिहिलेला अकाउंट उलटा कसं पहिला पाठवण्याचं नाव आहे
तो मरा देतो नाही त्याचो दिसतलो. हय ते मूर्ख मूर्ख लिवल्याने.
पहिलं घेणारच.
अरे तू मला देत रे हय घेणार कर ना. हा चल चल.
अरे वरच वया घेणार ना, पहिलं त्याचं नाव वया.
हा लिव. हा लिव. अंकुश
अंकुश सावंत.
पिंके तुझ्या कपार हे डिकी उघड ह्याच्या लावून घेऊ पेटी आहे.
अरे पॅक केलं.
म्हणजे तू आता माका नेणारच खाली मग
आता तिथे खाली एवढा एवढा लिखापट्टी आहे डोक्यात माझे किती तापा.
आणि झोपणार कधी मी?
तुका आंबो देणार मग खाली.
आंबोचो आंब्याचा आहे. अंकुश काय गाडी
तुका लस्सी हवी ना?
सावंत सावंत सावंत.
गाडी नाही अंकुश गाडी जोगलाडीत जायत पेटी. सावंत ठेव फटकन गो चल पिंके गाडी येत. हे डिकी उडू. हा चल चल टाकले.
चल सगळं.
मग सकल्या का तुकडे चपला घेऊन दे.
हे वर्षाचे बॉक्स पाठी ठेवा.
तू तकडे ठेव.
वर्षाचे पण आंबे आहेत?
मग मामीचे पहिले.
अरे
मग वर्षाक डिस्काउंट असत ना रे?
नाही नाही, डिस्काउंट बिस्काउंट काय नाही कोणा.
नाही नाही वर्षा काही 100 रुपये चढ.
वर्षाक एक्स्ट्रा.
ते चार्जिंग संपली मोबाईलची.
हो हा
अरे गणराज, गाडी इली, लवकर ये.
हा, ही काय गाडी चालूच आ.
ये ये ये.
पार्किंग का लावतोय? पार्किंग का ही बघ.
पार्किंग का काय लावते, ये लवकर.
तर मित्रांनो बघितलाच धांदल किती चालू होती. आता हे सगळे बॉक्स गाडीत लोड करणार, गाडीत म्हणजे माझ्या गाडीत, आणि मग तिथून ते नारिंग्रे कॅन्टीनवर येणार आणि तिथून मग ट्रॅव्हल्समध्ये लोड करणार पुढे. तर चला, जाम गडबड चालू आहे. आता तुम्ही म्हणशाल बेल्ट लावलेलो नाही म्हणून टुंगटुंग आवाज येता. तर आता हैसून हीच तगत गाडी आणूची होती आणि परत आता उतरान सगळे बॉक्स लोड करूचेत म्हणून बेल्ट लावलेलो नाही. तो बघा बाबाला वाट बघता.
अरे चल बाबा. असो राहतले दोन.
हां दोन राहू देईल मग टाक. मग अरे आता झेपलो.
अंदा बॉक्स जा जा बॉक्स आणजा बॉक्स आणजा पटकन.
आधी बॉक्स नंतर व्हिडिओ कॉल.
चल चल चल
त्या बाईक आधी व्हिडिओच दाखवू त्या का.
यो पटापट पटापट. हां
त्या पुष्प्या रोंग्या बरोबर यार हात तो भात तुका
होय, रोंग्या म्हणून तुम्ही तर इथे
पटापट कसा करूचा काम कळत नाही.
हो काढले दोन
हायला
मगाशी तुका सांग
रोंगो.
ए ए त्या दीपिकाक बोलव, तर टाइम दा धावत.
आधी झोप पाड.
भात भात काम भात त्याचं काम भात खाल्ल्या ना पुष्पान.
कार्ड घेऊन ये सांग.
हळू हळू जा.
तू रवशी आधी झोप पाड. नाना सांगतात ते उठात नाही.
मनीषा सावंत आता माका उचलूक पण कॉल फार नाव
झोपीला गेलेला जागा झाला.
आता कोणाचो?
मनीषा सावंत ती तिचं पार्सल वेगळा
चला बाबा आम्ही आता
झाले.
ओके
झाले.
ओके चल गाडी काढ
घराकडे नाही ना ठेवला.
ते का दीपिकाक बोलव का?
गाडी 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 वळून आणता.
हे ती वही घ्यावा.
वही वही
आणता.
कार्ड हा त्याच्याकडे.
आणतय रे.
जाय
धर वही वही मशीन बुतूर टाक मामाच्या गाडीत. हे बॉक्स पडायचे नाही ना, बॉक्स पडायचे नाही ना.
माहित नाही, तुम्ही मागे बसा ना.
गाडीत अजून 100 बॉक्स आम्ही आरामात भरू शकता.
दाखव बॉक्स पिक दाखव. असं का माझ्याकडेच कॅमेरा पकडला ना, अजिबात सेन्स नाही का
ही बघा गाडी फुल बॉक्साने भरली आहे. पाठची डिक्कीत जागात नाही, डिक्की पण लावलाव नाही, तशीच नेतात. आणि उशीर झालो, गाडी योग झाली आहे. दीक्षिता ट्रॅव्हल्सवरचे किती आहेत रे कागद हा ना त्याच्यात?
त्याच्यात आता मी नंतर एक्स्ट्रावाले लिहिलेले नाही, नवीन वाले
ते 5 वाले, 5 बॉक्स, 5 डझन वाले.
ते आता नाही लिहिलेले.
हां
लोक वाट बघत असतील सगळे आंब्यांची,
अरे माझा काय होता माका माहिती आहे.
दीक्षिता गाडी
उद्या त्यांचे आंबे मिळतील. म्हणजे व्हिडिओ बघितला तर ते खाऊन मोकळे झाले असतील.
हां ते धांदल गडबड एका दाबळत नानूच लागलो माका यासाठी, नाही तर तू नाही तर मी मेले असते आणखी लिहून लिहून. आनंद कदम लोक अरे
डेकी बघा काय पॅक झालेली आहे. बाबा सगळं नाव लिहिलेलं.
खयचो हा चिंच पोकळी
ए ठाणे तिनात नका, तिनात नका का देऊ.
चीनात नका ओके ठाणेश्वरवाले बाजू
हे कसे दीक्षिता
ते दीक्षित
हे बघा ऐसून तुमका सगळे बॉक्स पाठवले जातात नारिंग्रे कॅन्टीनवर ना.
महेश गाडीचे 60 आहे मग नाव.
नाव आणलंच ना पण या तुका माहिती आहे ना नाव?
हो हो सगळी सगळी
नाही नाही, बाकी नाव माहिती आहे, आणलंच की बाबा.
हो या फक्त मोठे बॉक्स लिहिलं नाही ना रे?
यादी हा, पण ही दुसरी यादी हा, ही मोठ्या बॉक्सची नावं लिहूची आहेत.
लिहू ना पटकन वही
तर मित्रांनो बघितलंस, ही अशी धांदल असता बॉक्स गाडीवर पाठवायचे म्हटल्यावर, कारण की गाडी आता 3-4 गाडी आहेत, ते त्यांच्या टायमानुसार येतात. एक 2.5ची या, एक काय 3ची या, एक 3.5ची या, असं काहीतरी या. त्यासाठी लवकर येऊचा लागता. आणि ह्यो आधी असणार टाइमपास करी आणि तो एकदम ऐन वेळेवर जागा होणार. तर एवढी गदाबुजुरी झालेली आहे. आता बाबलो थंडा पत्ता काय बघूया, थांबा
घे ना जरा ते बॉक्स लाव जरा.
लावतोय आधी बघते थंडा बिंडा काय पात्ता काय बघूया.
दीक्षिता गाडी येऊ झाली म्हणून तामारा दे मग पाच जरा नाही खाल्लंच तरी आता कळलंय.
नंबर 99 20
99 20 33.
हां बस झालं,
मामा ऑनलाईन असं नाही, ऑनलाईन नाही.
अजून एक तुमचं बघा महेश गाडी बोरी ठाणेश्वर.
किती आलं?
ओके ना.
अरे ते बघ खकडीचं कोईचो बॉक्स खय ठेवलं.
एक मिरिंडा घेतलेलं
20 30 हा.
30 30
एक करता ना काम बरोबर. तू घे ना थंडा घे, थंड हो.
75 75 78 खया ती कळवा ना.
मॅनेजर भारी ठेवलंस पण बाकी काय पण म्हण.
किती बॉक्स?
2 डझनचो एक. ए विनू, यांचो मारलो सगळ्यांचो फोटो.
काय
ते फोटो मारलं काय?
यांचे
त्यांचे थांब मारतायत.
मारून घे ना एक एक, मग त्यांका पैसे पाठवूक लगेच बरे पडत
दोन डझन तीन
कोणाक
त्यांका.
साहेब आणि दोन डझन नाही. ओके.
फोटो मारणार आहे काय?
हे काय आणि पुढचं म्हणायचं भांडू बाहेर ठेवा.
तेकाच्या आज आंबो हिरो भांडूक थंय ठेवते. ह्यो बघ, ह्यो खालचो मार, खालचो दुसऱ्याचो
दिवे हे लिहिले ना काय सुभाष
हा,
फोटो माणूस आता
वगैरे.
यांचे ना,
दुसरा आणू का?
हां बाहेर ठेवा.
यांचे झाले.
बॉक्स बघ आणि ते बघ.
मॅनेजर
भारी बाबा काम केला.
थंड पिझ्झा
हया
त्या गाडीच्या पहिल्या दरवाजा ठेव.
ह्या काय ह्यो काय विचारणार नाही. आता निघायचं झालं नशीब.
हो, उद्या वशीच आपल्याला गाडी भरायची आहे.
उद्या नाही आता बाबा.
आता पुन्हा कधी?
आता मी घरा आता झोपणार तो डायरेक्ट काम.
आता नको तू उठ, आम्ही तुका संध्याकाळी 3 वाजता बरोबर घेऊन येतो.
छा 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 चल काय आता घालीन बॉटल डोक्यात कसे सुटसुटीत लिहिलेलं आता बघ.
ते बॉक्स लिवायचे कसे लिवलास तुम्ही? एक
काय तुझ्यासारख्या नाही
बॉक्स दिसत नाही.
ओळी वाकून देतले, ओळी वाकून तुमका आता उद्यापासून.
लिहिलेला.
<laughs>
काय काय काय
मनवेल पाडा होता ना तरी पाडे लिवले.
कोणी
अरे गडबडच इथे.
मनवेल पाडी
हा
तरी ते त्यांका मी फोन करून सांगलंय कोणच ते, त्यांचो बॉक्स रवलो तो.
शुभ सुभाष
ते आणि ते का बॉक्सच नाही गेलो मूळ हात्या. मनवेल पाडी पाडा केल्या पण बॉक्स नाही पाठवल्या ना त्याका.
विरार विरार लक्षात होता माझ्या. काय करूया आता त्याचा?
तेका सांग कोण तरी.
जा घराकडे जाऊन भर जा तेवढं.
भरलेले आहेत 2 वर्षाचे, ते देऊया काय कळत नाही.
हां नाव लिह.
ती कधी येऊची रे मागे?
म्हणजे वर्षाचे बॉक्स पाठवलंच नाही अजून?
सुरेश सुरेश पांचाळ
वर्षाचे बॉक्सच नाही पाठवलं? किती होते ते? 5 किसा किती होते?
ते आता आणून देऊ का खाली? 5
तर मित्रांनो ह्याचा काय होणारातला नाही, पण अजून पण तुम्ही ऑर्डर दिलेली नसाल
4
लवकर देवा,
नको आता.
हां आंब्यांची तर देऊ नका असं बाबलं म्हणता.
लवकर देवा.
नाही नाही असं नाही, अजून नाही देवा मग साठव बिटाव करून द्यायची आता.
मग सांग काय तर आता देव मग देऊ नका
हे बघा किती आंब्याची पेटी दाखवता, सगळं दाखव
मग काय केलं मग आजपासून?
बोलत होतं.
आहे कोळ्या
बसाय व्हायचं आंबे खाऊ का. इली गाडी, गाडी इली, दीक्षिता इली. हा
दीक्षिता दीक्षिता गाडी पण इलेली आहे. आणि अजून पण कोणी कोणाला आंबे हवे असतील तर बाबूशी संपर्क साधा, कॉल करून विचारा.
लवकर
गाडी पण इली ती बघा, हे दिसता की नाही जना? ती बघा ती बघा. हां तर दीक्षिता
दीक्षिता
माणूस कमी आहे.
गाडीवर गाडी इली आहे, त्याच्यावर जाणारं चिंचपोकळी वाल्यांचे सगळ्यांचे बॉक्स.
आता बॉक्स
कोणाक आंबे वय असतील तर मी यो नंबर देतो आहे, त्याच्यावर बाबल्या कॉन्टॅक्ट करा. कमेंट करू नका, कमेंटवर बाबलो रिप्लाय देणार नाही. काही प्रश्न असतील तुमचे तर कॉल करून विचारा डायरेक्ट ते का.
<laughs>
कॉल उचल, मी सांगते कॉल करा कॉल करा आणि उचललंच नाही की परत मग
दिवसभर कॉल उचलून दमलंय, तुका काय
होय होय.
तरी पण उचलूचो लागणारच.
सांगणार.
आता नंबर दिला म्हणजे कॉल करा. चला bye bye, go bye bye तरी कर. काय कॅमेरो पकडलं सकाळ आज कळलं ना माका. चला बाय बाय, भेटूया पुढच्या भागात. तोपर्यंत हे बघा गाडीत बॉक्स आता कसे भरतात ते बघा. म्हणजे मधले घेत नाही काही
छा
या बरं.
आता आपली एक दोन रवले, दोन ठाणेश्वर रवले, एक कल्याण वाली, एक डोंबिवली वाली आणि एक.
ते थांब मग. चल मग आपण निघूया.
ती 4:30 वाजता गाडी येणार आहे.
तर तू थांब, तू थांबतो मामा बरोबर.
थांब ना, जाऊया जरा.
मी थांबत नाही.
जेवढं टाइम तू हई राहणार तेवढं मग काय ना काय खाण्यासारखं वाटणार.
हा मी देणार जरा तरी, हा परवडत मी बघू.
चल चल चल.
आता लिहून ठेवा, वहीत वहीत लिहू आपला भाडा, 100 रुपये भाडा. <laughs> म्हणजे नानांका कळा रिक्षा नेऊचे लागते ते. आणि खाना नाश्ता लिहू.